Good morning friends, welcome to our channel Pratik life. आज जरा वेगळ्या पद्धतीने ब्लॉग स्टार्ट करतोय, कारण सध्या म्हटलं आज बसने गेलेलं बरं आहे, म्हणजे घरात जवळच्याच बस स्टॉपने. आता नाही माहिती कालचा ब्लॉग किती जणांनी बघितलं, म्हणजे एवढं मी वाय टी स्टुडिओ नाही बघत. थोडं बघू. मी सध्या आहे बस स्टॉपला आणि आज जरा काही जरा वेगळ्या पद्धतीने ब्लॉग शूट करायचा बघतोय. आणि मला एक्सेप्ट नव्हतं एवढे लवकर म्हणजे काय म्हणतात सबस्क्रायबर्स वाढतील. आणि पहिल्या व्हिडिओला पण बऱ्यापैकी भेटले व्ह्यूज, त्याबद्दल thank you sir मनापासून. चला
Later.
सध्या बसलोय बसमध्ये. म्हटलं होतं आज दर्शन घेऊन जाईल, बट काही नाही, घराच्या इथूनच मला लवकरच बस भेटलेली आहे. आणि माझं तसं काही नसतं, जेव्हा बस भेटेल म्हणजे माझ्या बसच्या टायमिंगवर आहे. बट बघू, सध्या चाललोय कॉलेजला. आणि असं ना तसं रात्रीचं तर जाणं होतंच, कारण आज तर त्याचवरून शनिवार आहे. आणि सकाळी सकाळी मला माझे कॉलेजमधले सर भेटलेत बायोटेक्नॉलॉजीचे. सरांना भेटून एक चांगला खरं तर ओव्हरऑल चांगला झालं माझा, कारण सरांचा स्वभाव पण तसा हसरा आहे आणि आनंदी आहे. त्यामुळे जेव्हा पण सरांना भेटतो तेव्हा माझा माइंड तर फ्रेश होतच होतं. आणि एका बाजूला बघायला गेलं तर माझे सगळे टीचर्स तसेच आहेत, हसरा स्वभाव, एकदम आनंदी. त्यामुळे मला कॉलेजमध्ये तरी शिक्षकांकडून काही हे होत नाही त्रास. मुलं आहेत तसे जरा विचित्र, पण विचित्र जरी असले तरी पण काय म्हणतात त्याला, आपले मित्र ते आपले मित्र. तुम्हाला माझे एक माझा फ्रेंड सर्कल पण दाखवतो नंतर, कारण मला तर वाटत नाही आज कोण भेटेल. आणि I think so दहा तारखेच्या आसपास मी माझा क्लास पण तुम्हाला दाखवेन. आणि माझे क्लास टीचर सारिका मॅडम, जे मला त्यांचा मानसपुत्र मानतात, सारिका मॅडम, जाधव मॅडम, अशा बरेच टीचर्स आहेत जे माझ्या खरं तर क्लोज आहेत, ओव्हर क्लोज आहेत. आणि ते खरं तर माझ्यासाठी प्रेरणा पण. चला भेटू कॉलेजमध्ये जमलं तर.
Three hours later.
Paper घेऊन झालेला आहे, आलोय बस स्टॉपला. पेपर तसा सोपा होता, आज ई व्ही एसचा पेपर होता लोकांचा, त्यामुळे ई व्ही एसचा पेपर असल्यामुळं आज त्यामुळे काही लवकरच झाला, म्हणजे काय म्हणतात त्याला अर्ध्या सव्वा तासात तरी झाला तसं.
मी सध्या थांबलोय चांगल्या उन्हाला, कारण एक तर आता इथं थंडीपासून तरी शांतच आहे. ज्ञानेश्वर पादुकाच्या बस स्टॉपला थांबलोय सध्या मी. बरं बघू आता बस किती वेळात येते, कारण बराच वेळ झाला मी वाट बघतोय. जवळपास पंधरा मिनिटं झाले असतील बसची वाट बघतोय. माझा चेहरा बघून कळायला असेल किती कंटाळा आलाय मला बस स्टॉपवर थांबून. एकतर मला नाही आवडत खरं एवढ्या वेळ बसची वाट बघणं. <coughs> काही वेळेस तर एक एक तास वाट बघून सुद्धा इथं बस येत नाही. पण सवय या गोष्टीची, कारण आता अकरावीपासून मी या स्टॉपवरनं जातोय. नाहीतर वेळ भेटला तर कधी कधी चालत सुद्धा जात असतो. एवढं बघू, सध्या तरी माझं चालत जाण्याचा मूड नाही आहे, कारण मी सध्या बसची वाट बघत बसलोय. म्हटलं आता निवांत बसमध्ये एकदम बसचा आनंद घेतच घरी गेलेलं बरं आहे. असं ना तसं मला मंदिरापर्यंत उतरायचंय, मंदिरातून दर्शन घेऊन मग निघायचं आपल्या घरी. चला मंदिरातला आणि बसचा सीन दाखवतो.
A few moments later.
थोडा वेळ वाट बघून बस भेटलेली. सध्या बसलोय बसमध्ये आणि नेमका एक जुना फ्रेंड भेटलेला आहे. एक तर हा लय दिवसातून तर नाही म्हणता येणार, खरं तर लय वर्षातून भेटलेला आहे. खरं तर हा माझा चाइल्डहुड फ्रेंड आहे, पण मला खरं तर एक्सेप्ट नव्हतं हा माझ्याच कॉलेजमध्ये असेल.
चला जगताप डेअरी कोणा उतरायचंय?
आणि लक पण काही निघाला, हा माझा ज्युनियर तर आहे, पण मी आर्ट्सचा स्टुडंट आणि हा निघाला सायन्स.
जाऊ दे.
काय करतोय म्हटला काका माझं म्हणणं ना, thank you.
हा.
काय करतोय म्हटलं तू? इंजिनिअरिंग ना?
इंजिनिअरिंग.
घ्या, माझा ज्युनियर फ्रेंड निघाला इंजिनिअरिंगचा स्टुडंट. खरं तर मला एक्सेप्ट नव्हतं हा इंजिनिअरिंग घेईल, पण चला काय नाही, एकतर लय वर्षातून भेटलोय आणि नेमकं <laughs> माझ्या ब्लॉगमध्येच ह्याचा शूट निघाला. चला, तो मला पण तुमचा एखादा फ्रेंड जुना चाइल्डहुड फ्रेंड भेटल्यावर काय रिएक्शन असेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे कसं वाटेल तुम्हाला जर एखादा तुमचा जुना चाइल्डहुड फ्रेंड भेटला तर. माना की मी खुश आहे हा मला भेटलाय, बट मला खरं तर
ठीक आहे.
एक्सेप्ट नव्हतं, पण चला काही नाही, निघाला. हा काय म्हणतात त्याला, इंजिनिअरिंगचा स्टुडंट, आर्ट्स इंजिनिअरिंग टुगेदर. चला भेटू.
A few moments later.
काही चालू आहे मारुती मंदिरात. आज शनिवार आहे आणि आज मला खरं तर या टायमाला येऊन मस्त वाटते, कारण मन प्रसन्न आहे. आज चांगली गर्दी पण आहे मंदिरात, म्हणजे रोजच्यापेक्षा तरी ठीकठाकच आहे. आणि सकाळी सकाळी अजून एक फ्रेंड भेटलाय, तो बसलाय हनुमान चालीसा वाचत. माझा सिनियर आहे तो खरं. चला तुम्हाला तो पण सीन दाखवतो. हे जे हनुमान चालीसा सुरू आहे, मनाला प्रसन्न करणारं वातावरण. गाईज मंदिरात आलोय आणि गण- मंदिरात आज चांगलीच गर्दी आहे. खरं तर मला गर्दी आवडते, कारण अशी गर्दी दर शनिवारी बघायला भेटते. चला मी घेतो दर्शन करून. गर्दी बघायची असेल तर ते सुद्धा दाखवतो. चला.
One hour later.
काही आरती आत्ताशी झालेली आहे. अं, विशाल भाई विशाल भाई पण काय म्हणतात त्याला, शॉर्ट्स क्रिएट करतात. विशाल भाईंचे पण यूट्यूबची I D मी माझ्या आता डिस्क्रिप्शन बॉक्सवर मेन्शन करतो. विकास भाई, कैसी लगी विशाल भाई की पोल खोल? विकास भाई, बताओ ना, कैसी लगी विशाल विशाल भाई की पोल खोल? विशाल भाई, आपको बताना है, अ, वो स्नेहल राठौड़ कौन है जिसने आपको हार्ट दिए शॉर्ट्स में?
कोई मेरी बहन होगी। ये लो,
दो सब्सक्राइबर्स और फैन होगी.
इस उसमें लो, उसमें लो.
विकास भाई, आपका क्या मानना है, दो सब्सक्राइबर्स और लेडी फैन? जल्दी बताओ, क्या चक्कर है?
क्या जी?
दो सब्सक्राइबर्स और लेडी फैन, वो भी हार्ट देने के साथ.
हाँ, ये तो विशाल, ये माया तो विशाल भाई जानते हैं. ये माया माता जाए.
विशाल भाई, कुछ तो बात है जो आ- आप हम दोनों से छुपा रहे हो. दोस्तों से कोई भी बात छुपाई नहीं छुपती है. कौन फैन
डाई हार्ड.
ना? हम्म. जोशी काका एकदम ह्याच्याने बघते ना. जोशी काका व्लॉग शूट करतोय, सगळे येते. आज नेमका धीरज दादा पण लय दिवसातून आलेला आहे. बघा, धीरज दादा एक तर लय दिवसातून आलेला आहे आणि साखरे मामा पण जवळपास तीन चार हप्त्यानंतर आलेले आहेत. मला नाही माहिती आता हा व्लॉग कोण कोण बघणार आहे, पण बघा आमच्या मंदिरात असे असे हे सगळे श्रद्धाळू लोक. म्हणजे या मंदिरात मस्ती पण होती, एंटरटेन पण होतं आणि माइंड पण फ्रेश होतं. खरं तर मला सध्या व्लॉगला एंड नाही करायचं. अं, बघू, केलं तर अं, केलं तर केलं, कारण आता माझं माइंड पण आहे तसा फ्रेशच आहे. आता सध्या व्लॉगला एंड करणं म्हणजे माझ्यासाठी जरा अवघडच आहे, कारण अं, मी घरी जात असतो दर शनिवारचं नऊचा टायमिंग आहे माझं घरी जाण्याचं. कारण दर शनिवार म्हटलं ना माझ्यासाठी तर अं, काय म्हणतात त्याला, चांगलं म्हणतात ना काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी ओव्हर, ते अं, शनिवार माझ्यासाठी ओव्हर पॉझिटिव्ह एनर्जी फ्लो करतो. विकास भाईंनी आता थंब केलेला आहे. क्या बोले विकास भाई? कुछ तो बोले आप. हे असे छुपे रुस्तम आहेत. आणि दादा सात वाजल्यापासून नारळ फोडण्याची कामं करत बसलाय हा दादा.
चला मी पण घेतो आतमधलं आवरून. आरती आता झालेली आहे, ते त्याचं जे सामान मटेरियल जे बाहेर आहे ना ते घेतो जरा समेटून.
A few moments later.
चला ब्लॉगला करू का सी you tomorrow. आणि अं, जर ब्लॉग खरंच आवडला असेल तर अं, नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. आणि शेअर करायचं की नाही ते तुमच्या हातात आहे, बघा. चला गुड नाईट, शुभरात्री, शब्बागेस.